श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, सुमारे पासष्ट वर्षानंतर यावर्षी पाच राशींवर अमृत वर्षानिमित्त हा दुर्मिळ योग भाग्य उजळेल. हे पवित्र श्रावणी पर्व खूप खास आहे, कारण पासष्ट वर्षानंतर असा दिव्य योग घडत आहे जेव्हा महादेवांची कृपा काही विशेष राशींवर अमृत वर्षासारखी वर्षाव करेल. तर हो भक्तो, ग्रहांच्या हालचाल अशी आहे की बारापैकी पाच राशींच्या आयुष्यात आनंद, समृद्धी, विवाह, धनलाभ आणि आनंदाची लाट येणार आहे. भक्तो, जर तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या चांगल्या बातमीची वाट पाहत असाल, लग्नाचा विषय अडकलेला आहे, तुमच्या करिअरमध्ये वाढ होत नाही किंवा आर्थिक स्थिती डळमळीत आहे, तर हे श्रावणी पर्व तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आले आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही भविष्यवाणी तुमच्या राशी संबंधित असू शकते. यावेळी श्रावणी पर्व पंचवीस जुलैला सुरू होत आहे आणि तेवीस ऑगस्टला संपत आहे. परंतु यावेळी केवळ पूर्ण श्रावण महिनाच नाही, तर ग्रहांची स्थिती देखील खूप खास आहे. बघतो, सूर्य, बुध आणि शुक्र हे तिन्ही ग्रह कर्क राशीत एकत्र असतील आणि त्याचवेळी गुरु म्हणजेच गुरुदेव मिथुन राशीत विराजमान असतील. हा योगायोग खूप दुर्मिळ आहे आणि जेव्हा जेव्हा असे घडले आहे तेव्हा काही विशेष राशींच्या जीवनात चमत्कारिक बदल दिसून आलेले आहेत. आता आपण त्या पाच राशींबद्दल बोलूयात ज्यांचे नशीब आता वळणावर आहे. त्यांच्या आयुष्यात महादेवांच्या कृपेने लग्नाची शक्यता निर्माण होईल आणि अडकलेल्या लग्नांची बाब निश्चित होईल. नोकरीत किंवा नवीन नोकरीत पदोन्नतीची संधी मिळेल, व्यवसायात मोठा नफा होईल आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल. देवी Lakshmi च्या विशेष आशीर्वादाने पैशांचे नवनवीन स्रोत उघडतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनाला शांती मिळेल, जीवनात स्थिरता येईल. जर तुम्ही या पाच राशींपैकी एका राशीचे असाल तर समजून जा की या वर्षाच्या पवित्र श्रावणाचे पर्व तुमच्यासाठी नवीन सकाळसारखे आहे. म्हणून कमेंट्स बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव लिहा, जेणेकरून तुमच्या आयुष्यात शुभ ऊर्जा प्रवेश करेल. या तर मग सुरुवात करूयात. एक नंबरची राशी आहे वृषभ राशी. बघतो, या वर्षाचा पवित्र श्रावणी पर्व वृषभ राशीच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे. पासष्ट वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर असा एक अद्भुत योगायोग घडला आहे जेव्हा तुमच्या नशिबाचे बंद दार भगवान शिवशंकर आणि देवी Lakshmi च्या आशीर्वादाने उघडणार आहे. तर हो बघतो, वर्षानुवर्षे अपूर्ण राहिलेले काम, फक्त कल्पनारम्य राहिलेली स्वप्ने आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. यावेळी महादेवांच्या प्रभावाने तुमच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक हालचाल दिसून येईल. ज्यांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकलेले आहे ते संबंध दृढ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंद असेल आणि दीर्घकाळापासून सुरू असलेले आर्थिक संकट संपण्याचे चिन्ह आहे. यावेळी तुमचे नशीब प्रत्येक पावलावर तुमच्यासोबत उभे राहील. तुम्ही कोणतेही काम सुरू करा, मग ते व्यवसाय असो किंवा नोकरी, त्यात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. बघतो, विशेषतः व्यापारी वर्गासाठी हा काळ नफा आणि विस्ताराचा असेल. जर तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर आता तुमचे स्वप्न उघडणार आहे. तुमचे कष्ट आता फळाला येत आहे. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक आघाड्यावर सकारात्मकता जाणवेल.
तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा आणि आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे ऊर्जा वाढेल, जे तुम्हाला मोठे निर्णय घेण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीचे ऑफर किंवा पदोन्नती असे संकेत मिळू शकतात. दुसरीकडे पाहाल तर विद्यार्थ्यांना परीक्षेत किंवा स्पर्धेत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी असेल, ज्यामुळे तुमचे मानसिक संतुलन राखले जाईल. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ फायदेशीर राहील. गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. विशेषतः जर तुम्ही शेअर बाजारात, रिअल इस्टेट किंवा कोणत्याही भागीदारात काम करत असाल तर चांगले परिणाम समोर येते. लॉटरी किंवा अचानक पैसे मिळवण्याची शक्यता ही प्रबळ होत आहे. श्रावणाच्या या पावन पर्वात शुभप्रसंगी जर तुम्ही सहलीचे नियोजन करत असाल तर ती सहल आनंददायी आणि फळदायी ठरेल. याशिवाय जीवनात काही शुभ बातम्या मिळण्याची शक्यता आहे. काही शुभकाम, नवीन सुरुवात किंवा कौटुंबिक कार्य होऊ शकतात. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी आयुष्याच्या एका नवीन अध्यायाची सुरुवात घेऊन येईल. बघतो या लिस्टमधील दुसरी राशी आहे मीन राशी. बघतो या वर्षाचा पवित्र श्रावणी पर्व मीन राशीच्या लोकांसाठी एक सुवर्ण वळण घेऊन येत आहे. पासष्ट वर्षानंतर जेव्हा ग्रहांच्या हालचाली पुन्हा तोच दुर्मिळ योगायोग निर्माण करत आहे, तेव्हा मीन राशीच्या लोकांवर विशेष आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. या श्रावण महिन्यात नशिबाचे असे दार उघडे जे धन, कीर्ती आणि संतुलन या तिन्ही क्षेत्रात प्रगतीचा मार्ग मोकळा करेल. जे लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही मानसिक ताणतणावाशी किंवा कौटुंबिक समस्यांशी झुंजत आहेत, आता तो काळ मागे राहणार आहे. यावेळी तुमच्या आत्मविश्वासात आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेत प्रचंड वाढ होईल. जुना प्रकल्प असो किंवा नवीन कल्पना, तुम्ही त्यावर पूर्ण ऊर्जेने काम कराल आणि यश देखील निश्चित असेल. व्यवसायात नफा मिळवण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही कोणत्याही प्रकारची गुंतवणूक केली असेल तर आता त्याचे फळ मिळण्याची तुम्हाला वेळ आलेली आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ व्यावसायिक प्रगती आणि सहकाऱ्यांकडून मिळालेल्या पाठिंब्याने भरलेला असेल. बॉस आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची प्रशंसा करतील आणि तुमची प्रतिमा मजबूत होईल. या पावन पवित्र पर्वात तुम्हाला केवळ माता Lakshmi चे विशेष आशीर्वाद मिळणार नाहीत, तर भगवान महादेवांचे दिव्य आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील अंधाराला प्रकाशात रूपांतरित करते. मीन राशीच्या लोकांसाठी असेही म्हणता येईल की आता प्रत्येक अडकलेले काम जे वारंवार व्यत्यय आणत होते ते आता आपोआपच गती घेईल. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल, नातेवाईकांचे सोबतचे जुने मतभेद संपतील आणि घरातील वातावरण सकारात्मक होईल. तुमच्या बुद्धिमत्तेने आणि चातुर्याने घेतलेले निर्णय आता तुमच्या बाजूने काम करतील. तुमच्या शब्दांचा प्रभाव पडेल आणि लोक तुमच्या सल्ल्याचे पालन करतील. यावेळी तुमच्या सामाजिक दर्जाही उंचावेल आणि तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर तिथे तुमची ओळख होईल. पवित्र श्रावणाचा हा विशेष योग तुम्हाला केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्याही सक्षम करेल. म्हणूनच मीन राशीच्या सर्व लोकांनी या पावन पर्वात त्यांच्या वडिलांचे आशीर्वाद घ्यावे, तुमच्या वडिलांची सेवा करावी आणि महादेव भक्तीवर लक्ष केंद्रित करावे.
बघतो या लिस्टमधील तिसरी राशी आहे मकर राशी. श्रावणाचे दोन हजार पंचवीसचे पावन पर्व हे मकर राशीच्या लोकांसाठी कोणत्या वरदानापेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षानंतर यावेळी असा दुर्मिळ योगायोग घडत आहे जेव्हा तुमच्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होऊ लागतील आणि भाग्याचे बंद दरवाजे उघडले जाते. या श्रावणात देवी Lakshmi आणि भगवान महादेव यांचे विशेष आशीर्वाद तुमच्या राशीवर पडणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनाची दिशा आणि स्थिती दोन्ही बदलू शकतात. या शुभयोगाच्या प्रभावामुळे ज्या लोकांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकलेले होते त्यांचे लग्न आता निश्चित होईल असे मजबूत संकेत आहेत बघतो. जुने वाद मिटतील आणि कुटुंब पातळीवर आरामाची भावना निर्माण होईल. विशेषतः जे लोक मानसिक ताणतणावात आहे, आरोग्य समस्या किंवा वारंवार अपयशाशी झुंज देत आहे त्यांना आता खूप दिलासा मिळणार आहे. Lakshmi योगाच्या, गुरु योगाच्या अमृत वर्षाच्या सोबत तुमच्या आयुष्यात असा काळ सुरू होईल ज्याला खऱ्या अर्थाने सुवर्ण चेहरा म्हणता येईल. तुमचे काम आता गती घेईल, तुमचे रखडलेले प्रकल्प पूर्ण होतील आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळू लागेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. त्यांच्या करिअर आणि अभ्यासात प्रगती पाहून मन आनंदित होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा प्रगतीचा आणि नवीन जबाबदाऱ्यांचा काळ आहे. बढतीची शक्यता प्रबळ आहे आणि तुमच्या मेहनतीला आता खरी मान्यता मिळणार आहे. महादेवांच्या आशीर्वादाने तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती येईल. तुमच्या जीवनसाथीसोबतचे नाते गोड होईल आणि परस्पर समजूतदारपणा मजबूत होईल. कुटुंबातील सर्व सदस्य सहकार्याच्या भावनेने एकमेकांना साथ देतील, ज्यामुळे घराचे वातावरण सकारात्मक आणि आनंददायी राहील. यावेळी तुम्हाला इतरांना मदत करण्याची प्रेरणा मिळेल. समाजात असो वा तुमच्या शेजाऱ्यांमध्ये असो, तुमची प्रतिमा बुद्धिमान, सहकार्यशील आणि प्रभावशाली व्यक्तीची असेल. बघतो या लिस्टमधील चौथ्या क्रमांकाची राशी आहे कुंभ राशी. यावेळी पवित्र श्रावणी पर्व कुंभ राशीच्या लोकांसाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षानंतर असा दिव्ययोग तयार होत आहे जो तुमच्या नशिबाची दिशा बदलू शकतो. हा असा काळ आहे जेव्हा दीर्घकाळापासून असलेल्या समस्या मागे हटतील आणि जीवनात एक नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात आणि नवीन आशा दार ठोठावे. भगवान शिवशंकर आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने ग्रहांच्या या दुर्मिळ संयोगात तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडणार आहे. विशेषतः विवाहित जीवनाशी संबंधित चिंतांवर उपाय आता शक्य आहे. ज्या लोकांचे नाते वारंवार तुटत असेल किंवा काम पूर्ण होण्यापूर्वीच थांबत असेल तर आता अशा लोकांसाठी शुभ संकेत दिसत आहे. आता तुमच्या आयुष्यात आनंदाचा प्रकाश पसरणार आहे. कामाला गती मिळेल आणि अपूर्ण राहिलेले प्रकल्प किंवा योजना पुन्हा पुन्हा आता ते यशाकडे वाटचाल करतील. यावेळी पवित्र श्रावणी पर्वात असे वाटेल की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तुम्ही केलेले कष्ट आता फळ देतील. समाजात तुमची प्रतिमा मजबूत होईल, तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल आणि लोक तुमच्या सूचनांना गांभीर्याने घेऊ लागतील. देवी Lakshmi आणि भगवान महादेव यांच्या आशीर्वादाने तुमचा आत्मविश्वास वाढेलच, पण तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलनही मिळेल.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा काळ सकारात्मक आहे. जेव्हा लोक बऱ्याच काळापासून कोणत्याही आजाराशी किंवा थकव्याशी झुंज देत होते, त्यांना आता आराम मिळेल. कुटुंबात शुभ कार्यक्रमांचे संकेत आहे. लग्न किंवा कोणतेही शुभ कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. घरातील वातावरण आनंदी असेल आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा येईल. हे श्रावणी पर्व केवळ एक महिना नाही, तर तुमच्या आयुष्यातील एका नवीन अध्यायाची सुरुवात असू शकते भक्तो. म्हणून हा शुभ काळाचा योग असाच जाऊ देऊ नका. महादेवांची भक्ती करा, गुरूंचे आशीर्वाद घ्या आणि खऱ्या मनाने यावेळी Lakshmi चे स्मरण करा, कारण हा काळ तुमच्यासाठी वरदान म्हणून सिद्ध होणार आहे. भक्तो, या लिस्टमधील पाचव्या क्रमांकाची राशी आहे वृषभ राशी. या वर्षाची पवित्र श्रावणी पर्व वृषभ राशीच्या लोकांसाठी एका देणगीपेक्षा कमी नाही. पासष्ट वर्षाच्या नंतर जेव्हा ग्रहांच्या हालचाल पुन्हा तीच दुर्मिळ युती निर्माण करत आहे, तेव्हा तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. विशेषतः ज्या लोकांच्या कुंडलीत लग्नाशी संबंधित अडथळ्यांचा सामना करावा लागत होता, आता ते सर्व ग्रह युती तुमच्या बाजूने येणार आहे. शनीची दृष्टी तुमच्या सातव्या भावावर पडत आहे आणि तुमच्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र आता तुम्हाला वैवाहिक सुख, प्रेम आणि स्थिरतेकडे घेऊन जाणार आहे. त्याचवेळी भगवान महादेव आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने जे लोक खूप काळापासून खऱ्या जोडीदाराच्या शोधात होते, आता त्यांना त्यांच्या नशिबात लिहिलेला जीवनसाथी मिळू शकतो. श्रावणाची सुरुवात वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ संकेत घेऊन आलेली आहे. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, तुम्हाला कामात नवीन यश मिळेल आणि ज्या योजना फक्त कागदावर होत्या त्या आता प्रत्यक्षात येणार आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि भौतिक सुखसोयी सुद्धा वाढतील. जे अविवाहित आहे त्यांच्यासाठी नाते मजबूत करण्याचा हा काळ उत्तम आहे आणि जे आधीच विवाहित आहे त्यांच्यासाठी त्यांच्या वैवाहिक जीवनात प्रेम, समजूतदारपणा आणि सुसंवादाचा हा काळ ठरेल. तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा मिळेल आणि त्यांच्यासोबत वेळ घालवून तुम्ही आंतरिक संतुलन अनुभवाल. तसेच या काळात तुमच्या घरात लग्न किंवा कोणत्याही धार्मिक कार्यक्रमासारखे काही शुभ कार्य नियोजित केले जाऊ शकतात. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक सक्रिय, सकारात्मक आणि उत्साही वाटा. तुम्हाला जुन्या आजारांपासून आराम मिळेल आणि तुमचे मनोबल वाढेल. बघतो, हे श्रावणी पर्व तुमच्यासाठी एक नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात आणि नवीन आत्मविश्वास घेऊन येईल. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.